डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. आजच्या संयुक्त सार्वजनिक जयंती उत्सव समिती आपल्या दीपनगरमध्ये आयोजित कार्यक्रमासाठी आलेले आजचे प्रमुख वक्ते Sachin Deore सर यांनी तसेच उपस्थित असलेले माझे मित्र संतोष वकारे, रवींद्र सोनकुसरे साहेब, भानुदासजी गालवंजारी, मुकेश मेश्राम साहेब, पांढरपट्टे साहेब, रवींद्र डांगे साहेब, अतुल पवार साहेब, आंबटकर साहेब आणि आजच्या कार्यक्रमात सचिव चौरे साहेब. आताच आपण Sachin Deore सरांचं भाषण म्हणजे त्यांचं जे व्याख्यान आहे, त्यांनी एवढ्या सोप्या शब्दात आपल्याला महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल एवढ्या सोप्या शब्दात आपल्या हृदयापर्यंत पोहोचेल अशा सोप्या शब्दात समजून सांगितलेलं आहे. त्यांचा खूप मोठा अभ्यास आहे. त्यांनी आता त्यांच्याशी जस्ट मी डिस्कस करत होतो तर त्यांनी सांगितलं की सर, मी आतापर्यंत 1500 व्याख्यान दिलेले आहे. त्यांचा अनेक विषयावर खूप मोठा अभ्यास आहे. तर त्यांनी जर आता आपल्याला महात्मा ज्योतिराव फुलेंबद्दल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल आणि छत्रपती शाहू महाराजांबद्दल खूप सारी माहिती दिली आहे. त्यामुळे माझ्याकडे एवढं काही बोललेलं नाही, राहिलं नाही आहे. पण त्यांचं कार्य जे आहे ते खरंच खूप मोठं, म्हणजे महात्मा ज्योतिराव फुलेंचं कार्य हे खूप मोठं काम आहे. त्यांनी प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन काम केलेलं आहे. त्यांनी स्वतःला म्हणजे त्यांना समाज